नेर्ले येथील श्रीमती शांताबाई राजाराम साळुंखे-पाटील या 86 वर्षाची आजी सांगलीचे जिल्हाधिकारी वि ना काळम-पाटील साहेबांना शुभेच्छा द्यायला येतात आणि काळम-पाटील साहेब जेव्हा त्या माऊलीचे चरणस्पर्श करून आणखीन काम करण्यासाठी आशीर्वाद दे माऊली असं म्हणतात, तेव्हा उपस्थितांचे डोळे पाणवतात आणि अंगावर शहारे येतात. सांगलीचे कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय जिल्हाधिकारी वि ना काळम-पाटील साहेब यांना राज्यस्तरावर उत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून शासनाने जाहीर केले आहे. सांगलीचे जिल्हाधिकारी वि ना काळम-पाटील यांच्यावर आज शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आज जिल्हाधिकारी वि ना काळम-पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिला. मात्र 86 वर्षाच्या श्रीमती शांताबाई राजाराम साळुंखे-पाटील यांनी दिलेल्या शुभेच्छा अनमोल अशा ठरल्या. शांताबाई या आजीने नेर्ले ते विजयनगर असा चक्क 50 किलोमीटरचा प्रवास करीत थेट जिल्हाधिकारी कार्यालयात त्या पोहोचल्या. आणि काठी टेकीत टेकीत जिल्हाधिकारी साहेबांच्या समोर आल्या. श्रीमती शांताबाई राजाराम साळुंखे-पाटील या 86 वर्षाच्या आजीने सांगलीचे जिल्हाधिकारी वि ना काळम-पाटील साहेब यांना शुभेच्छा दिल्या आणि काळम-पाटील साहेबांनी त्या माऊलीचे चरणस्पर्श करून आणखीन काम करण्यासाठी आशीर्वाद दे माऊली असं म्हणाले, तेव्हा उपस्थितांचे डोळे पाणावले आणि अंगावर शहारे सुद्धा आले.
आजी, thank you, thank you.
अभिनंदन साहेब. तसं नाही, दमा दमा दमा.
थांबा थांबा थांबा, तसं नसतं.
तसं नाही.
थांबा.
आता काय करायचं?
जे आशीर्वाद, आशीर्वाद पाहिजे ना.
अभिनंदन. काय आशीर्वादाशिवाय आहे का?
आशीर्वादाशिवाय असं होत नसतं.
बरोबर आहे.
आशीर्वाद पाहिजे मला तुमचा. हं?
इतकंच नाही तर श्रीमती शांताबाई साळुंखे यांनी काही महिन्यापूर्वी केरळ पूरग्रस्तांना मदत म्हणून शासनाला 25,000 रुपये सुद्धा जिल्हाधिकारी साहेबांकडे आणून दिले होते.
शासकीय अधिकारी असो वा लोकप्रतिनिधी असो, हे जेव्हा विधायक, विकासात्मक आणि समाजोपयोगी काम करतात तेव्हा नक्कीच समाजसुद्धा त्यांच्या पाठीशी उभा राहत असतो.
साहेबांची बदली कॅन्सल करा असं फडणीस साहेबांना सांगा. काय त्यांचं नाव? फडणीस, देवेंद्र फडणवीसांना सांगा.
देवेंद्र फडणवीस.
आम्ही सांगलीकर सोडत नाही आम्ही त्यांना म्हणून सांगा. आणि तुम्ही तसं कळवा त्यांना पत्रकार लोकांनी. माणूस फार चांगला आहे. सांगली जिल्ह्याचं जर कल्याण व्हायचं असलं तर हाच माणूस सांगलीला पाहिजे कलेक्टर म्हणून. आता काय करायचं?
हां, बोला.
विजय काळम पाटील हे कलेक्टर साहेब खरोखर उत्तम प्रतीचे प्रशासक आहेत. त्यांनी आपली बरीचशी कामं बाजूला ठेवून माझं काम आग्रहाकानं केलं पहिल्यांदा. आणि खरं तर ते एवढे मोठे जिल्ह्याचे अधिकारी असताना माझ्यासारख्या वृद्ध महिलेची पाय धरली त्यांनी. त्यामुळे माझ्या डोळ्यात आनंदाश्रू आले.
आता साहेबांची बदली झाली आहे,
हा
साहेबांची बदली झालेली आहे आता.
बदली झाली का?
काय वाटतंय तुम्हाला?
हां, झाले आहे पुढं.
कुठं? अरे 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 अरे, वाईट झालं, वाईट झालं.
त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
ते सांगली जिल्ह्यातच पाहिजे होते खरोखर. त्यावर काय उपाय चालणार नाही. ते इथंच राहावे सांगली जिल्ह्यात. कलेक्टर साहेब सांगली जिल्ह्यासाठीच असावेत. ते फार उत्तम प्रतीचे प्रशासक आहेत, चांगली काम करतात ते. माझ्यासारख्या म्हातारीचं तर त्यांनी 2 वेळा पाया पडली. काय काय मी नको नको म्हणताना. आणि त्यांना आशीर्वाद प्रचंड. ते आमच्या सांगली जिल्ह्यातच पाहिजे. त्यांची बदली कॅन्सल करा, खरोखर करा, सगळ्यांनी हे करा, सगळ्यांनी मिळून अर्ज करून जाहीर करा साहेब इथं सांगलीत पाहिजेत म्हणून.
आजींचा मी आशीर्वाद घेतला, तुम्ही पाहिला असेल. शेवटी आशीर्वाद ही एक खूप मोठी शक्ती असते. त्यांनी एके दिवशी अशाच माझ्याकडे आल्या होत्या आणि एक पिशवी होती हातामध्ये त्यांच्या. मला वाटलं की त्यामध्ये कागद असतील आणि ते कागद मला दाखवतील आणि त्यांचं काहीतरी काम सांगतील. ही गोष्ट आहे, ज्यावेळेस केरळला एक आपत्ती आली त्यावेळेस त्यांनी ते या ठिकाणी 20,000 रुपयाच्या असणारं जे चलन आहे, चेक नव्हता तो चलन आहे, ते माझ्यापुढे आणून दिलं होतं आणि ते म्हणले पैसे मोजा. म्हणले पैसे आजी तुम्ही कशासाठी देताय आता जिल्हाधिकाऱ्यांना? नाही म्हणले, बाळ तुला हे पैसे मी यासाठी देतोय की केरळमध्ये खूप मोठी आपत्ती आलेली आहे आणि त्याच्यासाठी मला पैसे पाठवायचे. तर त्यावेळेस माझ्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आलं होतं की ज्या आईला मी ओळखत नाही आहे, त्यांनी माझ्यापुढे 20,000ची थैली ठेवावी. त्याचप्रमाणे त्यांची एक दुसरे कुलकर्णी म्हणून सोबती होत्या, पण त्या बेडवरती होत्या असं त्यांनी मला सांगितलं. त्यांनी देखील 10,000 रुपये पाठवले होते. म्हणून त्यांना ज्यावेळेस मी आज बघितलं, मला त्या प्रसंगाची आठवण आली की ज्यांनी निरपेक्ष सेवा या मानवतेची, या मानवजातीची केलेली आहे, त्याच माझ्याकडे आज मला गुच्छ देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं कोणतंही काम माझ्याकडे नव्हतं. तर एक यामध्ये खऱ्या अर्थाने ही खरी ब्लेसिंग आहे, हा खरा आदर आहे, ही खरी आपल्याला मिळालेली कामाची पोचपावती आहे. म्हणून मी त्यांचं देखील या ठिकाणी आज आशीर्वाद घेतलेला आहे. सांगली जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून मला इथं काम करण्याची जी आज संधी मिळालेली आहे त्याबद्दल मी शासनाचे आणि जनतेचा शतशः ऋणी आहे. वर्क is worship, काम ही पूजा असते असं स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलं आहे. प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये एक ध्येय असतं की आपण समाजाची सेवा करावी, तशी मलाही या ठिकाणी सांगलीची सेवा करायची संधी मिळाली आणि याचाच परिपाक म्हणून आज शासनाने उत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून एक मोठा माझ्या आयुष्यातला सन्मान केलेला आहे. आपल्याला एखाद्याने सन्मान जरी दिला तरी देखील त्या सन्मानाबरोबर ज्या लोकांचे जीवन आपण फुलवले, ज्या लोकांच्या जीवनामध्ये आपण आशेचे किरण निर्माण केले, ज्यांचे जीवन हे अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये जात होतं त्यांना मदत करण्याचा जो प्रयत्न केला, ही खरी आपली अचिव्हमेंट आहे. म्हणून मी एकच सांगेन की या जिल्ह्यामध्ये मी खूप काही शिकलो, खूप काही लोकांनी प्रेम दिलं, पुढेही देता येतं. सकाळपासून बघितलं की एक सेकंद देखील माणूस बाजूला सरकत नाही आहे, हीच खरी आपली पावती आहे. म्हणून मी जनतेचं आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आणि एवढंच सांगेन की जेव्हा जेव्हा सांगली आयुष्यामध्ये शब्द येईन त्यावेळेस ते माझं गाव असेल, तो माझा जिल्हा असेल आणि ते माझे बंधू भगिनी असतील, एवढं मी आदरपूर्वक सांगतो.
प्रशासनात काम करत असताना एक प्रकारची तारेवरची कसरत असते, मात्र कायद्याची चाकोरी आणि जनसामान्यांचे हित यांची सांगड घालून जे अधिकारी काम करतात ते नक्कीच कौतुकास पात्र ठरतात. सांगलीचे जिल्हाधिकारी वि ना काळम-पाटील साहेब हे सुद्धा आपल्या कार्यकर्तृत्वामुळे लोकप्रिय आहेतच. आता तर महाराष्ट्र शासनाने त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना उत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून जाहीर केलं आहे. सांगलीचे जिल्हाधिकारी वि ना काळम-पाटील साहेब यांच्या रूपाने उत्कृष्ट जिल्हाधिकारी होण्याचा मान सांगली जिल्ह्याला प्रथमच मिळाला आहे. एखाद्या अधिकाऱ्याच्या चांगल्या कामाची हीच पोचपावती म्हणावी लागेल. त्यामुळे या आजीने केलेले कौतुक आणि दिलेला आशीर्वाद बरंच काही सांगून जातो.
अभिनंदन.
आशीर्वाद पाहिजे ना,
काय आशीर्वादाशिवाय आहे का?
आशीर्वादाशिवाय असं होत नसतं.
बरोबर आहे.
आशीर्वाद पाहिजे मला तुमचा.